नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण आंतरवाली सराटीकडे निघालेलो आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी आदेश दिलेला आहे की आज आंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी निर्णायक बैठक असणार आहे. जर सरकारने लवकरात लवकर आरक्षण दिलं नाही तर मुंबईकडे जाण्यासाठी जी तयारी आहे त्या संदर्भातची आजची बैठक आहे आणि या बैठकीसाठी बघू शकताय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे मंडळी आंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत. आत्ता आपण शहागडच्या जवळ आलेलो आहोत. येणाऱ्या सर्व मराठा बांधवांसाठी या ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली आहे. लहान लहान मुलं देखील या अ, आंतरवाली सराटीसाठी निघालेले आहेत. कुठून आला भैया तू?
आसोला.
आसोला गाव कोण, तालुका कोणता?
धारूर.
धारूर तालुक्यातून आलाय. बरं, तुम्ही कुठून आले बाबा?
आसोला.
अच्छा, तुम्ही सोबतच आलेत. कोण आहे हा?
पुतणे.
पुतणे आहे. आंतरवाली सराटीला निघालात. कधी निघले होते?
सकाळीच निघालो.
सकाळी निघले होते.
सहाला.
तर मंडळी बघू शकताय धारूरकर आलेले आहेत. इकडं को- तुम्ही कुठून आलात?
एकरजवळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
परभणीहून आलात.
हा.
परभणी, धारूर सगळीकडनं लोक आलेत बघा. तुम्ही कुठले?
परभणी. परभणी.
परभणीहून आलेत. इकडं तुम्ही कुठून आले?
माजलगाव.
माजलगाव.
फुले पिंपळगाव, माजलगाव तालुका.
माजलगाव तालुका.
आसोला.
आसोला.
धारूर तालुका.
धारूर तालुका. तर बघू शकताय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे मंडळी आलेले आहेत आणि आंतरवाली सराटीला जात असताना या सगळ्यांसाठी नाश्त्याची सोय केलेली आहे. नाश्ता ज्यांनी सोय केली त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. हे बंद बांधव कुठले आहेत सगळ्यांना आपण विचारूयात. दादा, कुठल्या गावाचं नियोजन आहे?
हे खामगाव नागझरी.
खामगाव नागझरी. किती लोकांसाठी नाश्ता बनवला?
हे आता काय सांगता येत नाही, तीन बघून एक बनवलेलं आहे.
अच्छा, तीन बनवलेले आहेत. आतापर्यंत किती लोकांनी नाश्ता केला?
अं, हजार दीड हजार.
हजार दीड हजार. तर मंडळी बघू शकताय ही भावना आहे. प्रत्येकाला वाटतं की आलेला आपला मराठा बांधव उपाशी गेला नाही पाहिजे, प्रत्येकाला नाश्त्याची सोय झाली पाहिजे. यासाठी या सगळ्या बांधवांनी, नागझरीच्या बांधवांनी या ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली आहे. आणि हे सगळे मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून आलेले आहेत. आणि आज मराठा समाज हा आंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेत आहेत हा निर्णय ऐकण्यासाठी ही गर्दी झालेली आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये अ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आंतरवाली सराटीमध्ये ही गर्दी असणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील जो निर्णय देतील, जो आदेश देतील तो आदेश सगळ्यांना मान्य असणार आहे. आता मुंबईकडे जायचं की थांबायचं हा निर्णय आज होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, पुन्हा एकदा मनोजदादा जरांगे पाटील मुंबईकडे जाण्याचा आदेश देतील का? याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.